आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट कुळथाचं पिठलं भात असं करणार आहोत. म्हणजे एकत्र जशी आपण खिचडी करतो तसा हा मी आज तुम्हाला कुकरमध्ये भात करून दाखवणार आहे, पण तो एकाच ह्याच्यात सगळं असं जसं आपण खिचडी करतो तसाच हा मी कुळथाचं पीठ घालून भात करणार आहे असं. तर त्याचं साहित्य म्हणजे एक वाटी मी तांदूळ घेतलेत, हे छोटी वाटी कुळथाचं पीठ आहे, त्यानंतर कांदा घेतला आहे चिरून, लसूण आहे, सुकी मिरची घालणार आहे, कोकम, मीठ आणि फोडणीचं साहित्य. तर प्रथम मी काय करते, 2 चमचे तेल घालते. कांदा हवाच आहे असं नाही, नुसतं जरी ओली मिरची कोथिंबीर टाकून जरी केलं तरीही चालेल, जसं आपण इतर वेळी पिठलं करतो तसंही चालू शकेल. आज मी कांदा लसूण दोन्ही घालणार आहे असं. मोहरी, थोडंसं जिरं, नंतर पहिल्यांदा मी कांदा टाकणार आहे. कांदा टाकलाय, त्यावर लसूण टाकणार आहे. लसूण सुद्धा हवे असं नाही, आज मी आपली घातली आहे, पण त्याच्यात हवीच असं काही नाही. डायरेक्ट अगदी जरी मिरची कोथिंबीर घालून केलं तरी चालेल. ही सुकी मिरची घातली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटकन आपण बाहेरून कुठून तरी दमून आलोय, तर आज पिठलं भात जेवायचं असं वाटलं तर हे असं आपण करू शकतो. तर हे आपण फोडणी चांगली तयार करत आली की त्याच्यावर तांदूळ टाकणार आहे मी. हळद टाकली आहे, किंचित त्याच्यावरच तिखट टाकणार आहे रंगाला म्हणून. आणि आता त्यावर मी तांदूळ घालणार आहे. हे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते घातले. ते थोडे भाजणार आहे, अगदी नेहमी जसे आपण खिचडीचे भाजतो इतके भाजायचे नाहीत, पण थोडे परतून घेणार आहे, जास्त इतके नाही. हा पिठलं भात आहे. आता हे तांदूळ मी थोडेसे परतून घेतले, तर त्यावर आपण मीठ घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ. तिखट घातलेलं आहेच. घालणार आहे. नेहमी आपण भाताला घालतो तसं पाणी घालायचं आहे.
एक कोकम घातलंय. हवी तर आपण चव बघू शकतो पाण्याची, म्हणजे कमी जास्त व्हायला नको म्हणून. त्याला उकळी आली की मी हे पीठ लावणार आहे. जसं आपण पिठल्याला पीठ लावतो तसं हे पीठ लावणार आहे आणि कुकर बंद करणार आहे. उकळी आपली आलेली आहे हळूहळू. हे मी पीठ लावणार आहे. छोटी वाटी 3-4 चमचे पीठ घेतलं आहे. या पिठाला गाठी होऊ नयेत म्हणून परत मी 2 चमचे गार पाणी घालणार आहे. आणि पिठाची गाठी राहत नाही. चला आता मी आपला कुकर लावून टाकणार आहे. झटपट होणारी डिश. तर ती की आपण भात आपला बघू. हा आपला छानपैकी पिठलं भात, कुळथाचं पिठलं आणि भात अशी आपली डिश एकत्र तयार आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढूया. असा हा आपला झटपट पिठलं भात खाण्यासाठी तयार आहे. याच्यावर अशी तुपाची धार, बरोबर हवा तर पापड, लोणचं, कैरीचं लोणचं, पापड, कांदा काहीही नसलं तरी असा गरम गरम भात आपण खाऊ शकतो. आणि म्हणजे झटकन होणारा, एक 10 मिनटं आपल्याला असलं की 10 मिनटात ते आपलं होऊ शकतं. आणि वेगळं पिठलं भात करायचं म्हटलं की वेळ लागतो, मग हे आपण असं झटकन करू शकतो. असा हा मी तुम्हाला पिठलं भात करून दाखवला आहे. तर याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कसा हा व्हिडिओला आहे तो.